नमस्कार, साई स्वरूप कलेक्शनमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एकदम झकास पॅटर्न घेऊन आलेलो आहे, नवीन ऑर्गेन्झा मटेरियलमधलं आहे आणि डिझाईनसुद्धा एकदम लेटेस्टमधले आलेले आहे. बघू शकता, मेहंदी कलरमध्ये सुंदर अशी डिझाईन आलेली आहे, एक नंबर कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिला. हा पदर येणार आहे पल्लू तिचा. साडी एकदम सुंदर अशी झिगझॅग डिझाईन आहे साडीवर, बघू शकता पूर्ण साडीवर कशी डिझाईन आहे. हा पीस येणार आहे साडीला पूर्ण भरदारवाला पदर. साडी एकदम वाव आहे, मस्त दिसणार आहे खुलून लग्न कार्यात आणि अशी पटकन नेसते आणि दोघी साडी फुगणार नाही काही नाही, एकदम चापून चोपून बसणारी आहे. डार्क मेहंदी कलर आहे आणि त्याला शायनिंग एकदम मस्त अशी. त्याचा कलर चार्ट तुम्हाला मी दाखवतो. साडी एकदा कशी येणार आहे बघू, साडी बघू शकता तुम्ही. त्याचा कलर चार्ट दाखवून देतो. डार्क मेहंदी आहे, मोरपंखी आहे, एकदम मस्त मोरपंखी पण कलर छान आहे. हे बघा पूर्ण झिगझॅग डिझाईन मध्ये. ज्या ताईंना दिदींना पाहिजे फक्त स्क्रीनशॉट मारा, मला सांगा, मी तुम्हाला पाठवतो जो पाहिजे तो. आणि किंमत असणार आहे, किंमत राहून गेली सॉरी, किंमत आईची 1000 रुपये किंमत आहे फक्त. आणि आपला जो रेट आहे 750 रुपये, तुम्हाला डिलिव्हरी फ्री डिलिव्हरी भेटून जाईल घरापर्यंत तुमच्या पोच. साडी ग्रे कलर मस्त नाईस ग्रे कलर आहे, ग्रे कलर पण छान आहे. फोटोत बघू शकता ग्रे कलर कसा येणार आहे. रोल दादा त्यांना दाखवा ग्रे कलर कसा येणार आहे फोटोत, एकदम सुंदर, म्हणजे साडीचा लुक कसा येणार आहे. मी आता तुम्हाला 3 कलर दाखवलेले आहे. डार्क मेहंदी कलर आहे, मोरपंखी आहे, रामा म्हणतात त्याला, आणि ग्रे कलर आहे. आणि अजून एक कलर आहे रेड कलर, रेड कलर पण सुंदर आहे. गोल्डन कलरची त्याला हे बॉर्डर, पल्लू बघू शकता. दोन्ही बाजूने साडी दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल साडी कशी आहे. सुंदर असा लाल कलर आहे. या ताईंना दिदींना पाहिजे स्क्रीनशॉट मारा, मला टाका.
हा चौथा कलर, समजलं? स्क्रीनशॉट मारा पटापट. 750 रुपये पेमेंट टाकायचं, तुम्हाला साडी घरपोच मिळणार. कुरिअरचा कुठलाही चार्ज लागणार नाही. चारी चारी फ्रेश कलर, फ्रेश डिझाईन, सुंदर अप्रतिम कलर आहे. कुठलाही कलर सोडण्यासारखा नाही आहे. मेहंदी कलर आहे, मोरपंखी, ग्रे कलर आणि red colour. Okay, thank you. दुसरी डिझाईन घेऊन आलो. मगाशी तुम्हाला एक डिझाईन दाखवली त्याच कपड्यामध्ये, ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये दुसरी design, fresh design, grey colour आहे आपल्या पुढे. त्यावर ऑरेंज आणि स्काय ब्ल्यू कलरचे फुलांची डिझाईन बघू शकता. पदर पण बघा, फुलं दाखवतो तुम्हाला. डॉलर बुट्टीचा पदर येणार आहे आणि पूर्ण वर्कची साडी. छान असा सुंदर असा कलर, ग्रे कलर, त्यावर स्काय ब्ल्यू आणि ऑरेंज कलरच्या फुलांची डिझाईन आहे. पूर्ण पदर बघू शकता. हा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण वर्कचा साडीचा ब्लाऊज पीस आहे. सुंदर साडीचा सुंदर कलर. ही पण तुम्हाला याच्यात साधारण 4 ते 5 कलर मिळणार आहे. ज्या ताईंना दिदींना पाहिजे स्क्रीनशॉट मारा. पहिल्या साडीपेक्षा हिचा रेट आहे 1100 रुपये आणि तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपये. पहिली साडी 750 रुपये आणि ही साडी मिळणार आहे 850 रुपये. ओनली 100चा डिफरन्स ठेवलेला आहे आपण, जास्त डिफरन्स नाही ठेवलेला. साडी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे येणार आहे. सुंदर प्रकारे भरलेला पदर आहे आणि ब्लाऊज पूर्ण वर्कचं ब्लाऊज येणार आहे. एकदम लग्न कार्य सीझनच्या हिशोबाने साडी एकदम सुंदर आहे. दुसरा कलर दाखवतो मी त्यातला तुम्हाला. दुसरा कलर पण एकदम मस्त सुंदर कलर आहे, आंबा कलर आहे. आंबा कलर सध्या छान चालतोय ट्रेंडिंगमध्ये. याचा पण मॅचिंग पल्लू येणार आहे आणि जे ब्लाऊज पीस आहे हे पण बघू शकता तुम्ही. हा ब्लाऊज पीस येणार आहे, हा पल्लू येणार आहे. ओके, स्क्रीनशॉट मारत चला. कलर सांगून देतो, आंबा कलर ह्या असणार आहे. 1100चा रेट आहे आपल्याकडे, डिस्काउंट ऑफरमध्ये चालू आहे फक्त आणि फक्त 850 रुपये. तिसरा कलर आहे मोरपंखी, हा पण सुंदर कलर आहे मोरपंखीचा, एकदम शायनिंग कलर आहे. गोल्डन कॉन्ट्रास्ट पदर, पदरला जे ऑल ओव्हर डॉलरची डिझाईन आहे बघू शकता. हा ब्लाऊज पीस येणार आहे, ब्लाऊज पीसची डिझाईन, ही पूर्ण ब्लाऊज पीसची डिझाईन आहे. पूर्ण साडीला आतमध्ये अशा प्रकारे डिझाईन येणार आहे. मोरपंखी कलर आहे, डार्क मोरपंखी, गोल्डन कलर पल्लू येणार आहे त्याला. तिसरा कलर 1 2 3 फोटो ठेवून देतोय. हा आणि हा कलर सेम आलेला आहे, ग्रे कलर डबल आलेला आहे यात, लक्षात राहू द्या. हा चौथा कलर येणार आहे, हा राणी कलर आहे, एकदम सुंदर असा राणी कलर आहे. किती डिझाईन बघू शकता तुम्ही, पल्लूची डिझाईन पीस येणार आहे, ब्लाऊज पीसची डिझाईन आहे पूर्ण. आणि हा पल्लू, या पल्लूला गोळ्याची डॉलरची मोठी डॉलर आहे पूर्ण पल्लूवर. पटापट स्क्रीनशॉट मारा. चौथा कलर आहे कॅटलॉगचा, यात एक कलर रिपीट आलेला आहे, तो कलर म्हणजे ग्रे कलर आहे, लक्षात राहू द्या सर्वांनी. ग्रे कलर, आंबा कलर, मोरपंखी आणि राणी. ओके, स्क्रीनशॉट मारा पटापट. साडीचा रेट असणार आहे 850 रुपये, MRP साडीचे 1100 रुपये, डिस्काउंट रेट आपला 850 रुपये. ज्या ताईंना दिदींना पाहिजे स्क्रीनशॉट मारा पटापट. गुगल पे फोनपे करा. 3-4 दिवसात साधारणतः डिलिव्हरी होऊन जाते तुमच्या कुरिअरच्या याच्यानुसार, आपल्या पिनकोडनुसार. ज्यांना साडीची ऑर्डर देताना पिनकोड सहित टाकत जा, म्हणजे आम्हाला पण लक्षात येतं तुम्हाला साडी कुठं पाठवायची कुठं नाही. त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला सांगतो मग किती दिवसात जाणार आहे काय नाही. कुरिअरचा कुठलाही चार्ज राहणार नाही. पहिले तुम्ही पे केलं, ज्या दिवशी पे केलं त्या दिवशी तुमच्या साडीचा माल निघणार आहे. जोपर्यंत पे होत नाही तोपर्यंत माल निघणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्या. ओके, कलर दाखवून द्या राहुल भाऊ, कट कर बरं फोन. आपण वरच्या रेटच्या दाखवल्या, आता ज्या ताईंना दिदीनं कमी रेटच्या साडी पाहिजे ना त्यांच्यासाठी पण आपण एक मस्त पॅटर्न आणलेला आहे. बॉर्डरलेसमध्ये छानशी अशी पटकन घालण्यासाठी मार्बलमधला आहे कपडा, मार्बल येणार हिचा, एकदम लाईट वेट कपडा आहे आणि त्यावर डिझाईन पण आहे. पार्टीवर पण साडी होती, ज्यांना जास्त जड वगैरे काठपदरच्या साड्या असं जडवर त्यांना हलक्या फुलक्या नेसायसाठी आपण एकदम ऑल ओव्हर वर्कमध्ये साडी क्रॉस पट्टा साडीमध्ये आणलेली. बॉर्डर पण मोठी बॉर्डर, अशी छान अशी बॉर्डर दिला गोल्डनची आणि वाईन कलर आहे, एकदम पैठणीचा कलर आहे. साडीची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपये.
साडीचा फोटो दाखवतो त्या प्रकारे साडी येणार आहे साधारणतः. आणि ब्लाऊज पीस फुल येणार आहे, फुल असतील तर ब्लाऊज पीस आहे, बघू शकता, फुल असतील तर ब्लाऊज पीस. आणि किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये किंमत आहे. साडीचे कलर जेवढे ते तुम्हाला दाखवतो. हा दुसरा कलर चार्ट आहे, मोरपंखी डार्क, बघू शकता तुम्ही, गोल्डन बॉर्डर, फॅन्सी लेसमध्ये साडीला. 3 नंबरचा कलर आहे, रामा कलर आहे, एकदम मस्त मस्त कलर चार्टमध्ये. साडीची रेंज पण कमी आहे एकदम, असं नाही का फार फार रेंज आहे साडीची. ज्या ताईंना दिदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा, मला टाका, म्हणजे तुम्हाला कुरिअर करायला सोपं जाईल लवकर. आंबा कलर हळदीसाठी वगैरे ज्या ताईंना दिदींना पाहिजे त्यांना, बाकीच्यांना जो हे दिलेले बॉर्डरलेस. आणि त्याच्याच याच्या मोरपंखीला मोरपंखी, वाईन कलरला वाईन कलर, रामा कलरला रामा कलर आणि आंबा कलरला रेड कलरची जी कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेली, याला फक्त क्रॉसिंग दिलेली, एवढं लक्षात घ्या. शेवटचा कलर आहे चार कलर आणि शेवटचा राणी कलर आहे, एकदम हा पण मस्त आहे. 500 rupees only with delivery charges. या भावात काहीच भेटत नाही. आज आपण बघायला गेलो या साडीचं रेट मार्केट रेट 800 900 1000 रुपये, आपल्याकडे फक्त आणि फक्त 500 रुपये येणार आहे. आणि 5 कलर आहे त्यात साधारणतः. 5 कलरमधला तुम्हाला जो कलर लागतो त्याचा स्क्रीनशॉट काढा, मला टाका, आम्ही तुम्हाला साडी पोच करू. ओके, स्क्रीनवर नंबर दिलेला राहील, त्या नंबरवर मेसेज टाकायचा, हाय करायचा, कोणती साडीचा कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा, तुमचा ॲड्रेस विथ पिनकोड टाका, साडी तुम्हाला पोच मिळून जाईल. परत भेटू आपण नवीन कलेक्शनसह साई स्वरूप कलेक्शन तर्फे. सर्वांना आपला दिवस शुभ जावो. ज्या ताईंनी दिदींनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही, नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हरायट्यांचा काय काय येतं ते काय काय नाही म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत जाईल. तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आम्हाला पण तुमच्यासाठी भरपूर प्रकारच्या नवीन नवीन साडी कमी रेटमध्ये आपल्याला परवडतील अशा रेटमध्ये आम्हाला घेऊन येता येईल. ओके, धन्यवाद.